जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, सर्वात पहिले माहिती समजून घ्या. जोही कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल दादा, सर्वात पहिले तू मी काय माहिती देतो ते समजून घे. कारण की का माहिती समजून घेण्याच्या पहिले तू कमेंट करतो, त्याचा तुला कळत नाही समोरचा व्यक्ती काय अर्थ सांगतोय किंवा काय व्हिडिओमध्ये माहिती देतोय, ते सर्वात पहिले समजून घे. आणि जोही आपल्याकडे जुना आपल्या परिवारातला विद्यार्थी त्याला माहिती आहे का, कारण की तू लाईक आणि सबस्क्राईब करू नको का सांगत असतो, कारण की तुझ्या पहिले जो नवीन असतो त्याच्या डोक्यात एक निगेटिव्ह विचार असतो, हे लाईक आणि सबस्क्राईब साठी काम करत असतात. असं नाही दादा, प्रत्येक युट्यूबर हा सारखा नाहीये. प्रत्येक जसा हाताचे पाचे बोट सारखे नाही त्या पद्धतीने प्रत्येक युट्यूबर सारखा नाहीये. मग जे वनरक्षक भरतीबद्दल आता लक्ष द्या, मी काय सांगतो. तुम्ही जे थंबनेल पाहिलं असेल बरोबर, वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस, कारण की तेवीस ला भरती आलेली आहे आणि जाहिरात कधी येणार सारखे दिवसातून भरपूर प्रमाणात कॉल येतात आणि कारण की प्रत्येकाला उत्तर देणं हे शक्य नाहीये, मग काहींचे कॉल पण उचलले जात नाही. आता पगाराचा विषय नाही, परीक्षा स्वरूप. आणि आता लक्ष द्या, खरं पहिले याच्यात आहे ना, या भरतीमध्ये नवीन विद्यार्थी खूप आहेत, खूप मोठ्या प्रमाणात नवीन विद्यार्थी, कारण मागच्या वेळेस त्यांनी वनरक्षक मध्ये सिलेक्शन झालेले विद्यार्थी पाहिले आणि त्यांची ती वर्दी पाहिली आणि त्यांचे सर्व पहिले लाईफस्टाईल चांगले आहे, म्हणून नवीन विद्यार्थी खूप पुस्तक आहेत की सर वनरक्षक भरती कधी येईल, पण त्यांना माहितीच नाही भरतीचं स्वरूप कसं आहे, भरती कशा प्रकारे होते. हा सर्वात पहिले हा व्हिडिओ त्यासाठी आहे. मित्रांनो, वनरक्षक आणि वनसेवक या दोन भरतींबद्दल पण मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये बोलणार आहे. जोही कोणी असेल पूर्ण व्हिडिओ बघा आणि माहिती सर्वात पहिले समजून घ्या मी काय म्हणतोय. मग सर्वात पहिले वनरक्षक बद्दल बोलतो, मग वनसेवक बद्दल बोलतो, कशा पद्धतीने आपल्याला काम करायचंय. आता सध्या आपले वनरक्षक वनमंत्री झालेले आहेत गणेश नाईक साहेब, मग आपण त्याच्याही बद्दल बोलणार आहोत, कशा पद्धतीने काय असेल. सर्वात पहिले व्हिडिओ समजून घेण्याच्या पहिले, कारण की तुम्ही कमेंट करू नका, आधी व्हिडिओ समजून घ्या मला काय म्हणायचंय. चला, सर्वात पहिले जे नवीन भरती करणार असतील हा एवढा व्हिडिओ बघ दादा, तुला सतरा छप्पन सतरा छप्पन व्हिडिओ बघायची गरज नाही, तू प्रामाणिकपणे हा व्हिडिओ बघ, तुला सर्व डाऊट क्लिअर होतील. आणि मी कुठलीही भरतीचं वेळोवेळी अपडेट देत असतो, जर एखादी भरती हातात घेतली त्या शेवटपर्यंत तिला साथ देत असतो. मग आता जोही नवीन विद्यार्थी असेल, भरतीचं स्वरूप कसं आहे ते सर्वात पहिले तुला समजून सांगतो. जुन्या विद्यार्थ्यांना तुम्ही थोडा वेळ थांबा, तुम्हाला पण सांगतो पुढची प्रोसिजर काय असणार आहे. हे बघा दादा, लक्ष द्या, हा आपला विद्यार्थी बरं का, लक्ष द्या, हा विद्यार्थी साताऱ्याचा आहे, हा आपल्या परिवारातील, त्याला पहिल्यापासून स्टार्ट पासून तर भरतीच्या शेवटच्या सिलेक्शन पर्यंत, जॉईनिंग पर्यंत नाशिकमध्ये जॉईनिंग आहे, मग आमच्या नाशिकमध्ये जॉईनिंग आहे, टोटल मार्गदर्शन. त्यालाही तुम्ही कधी कॉल केला, कधी बोलला, त्याचा रिव्ह्यू घेणार आहे आणि कुठलाही फेक नसेल, लक्ष द्या. मी जेव्हाही आपल्या परिवारात काम करेल, मला कुठलंही फेक नसणार, कुठलं एडिटिंग नसणार, कुठलं स्क्रिप्टेड नसणार, जे ऍट जे सत्य. तू मला फेस टू फेस पण भेटायला दादा तरी मी जसा आहे तसाच दिसणार, कुठलाही अजिबात बदल दिसणार नाही. मग सर्वात पहिले सरची पात्रता काय असते? हो यस, कारण की हे गरजेचं आहे, कारण की माझ्या प्रिय मित्राला हे जास्त डाऊट आहे की पात्रतेबद्दल, की सर पात्रतेबद्दल बोला सर, की कशा पद्धतीने. सर्वात पहिले समजून घे मी काय सांगतो. जोही कोणी असेल, आता दादा पात्रता काय आहे, तर याचं वनरक्षकची पात्रता आहे बारावी पास, लक्ष द्या, बारावी पास.
हे कशासाठी माहिती आहे का? ओपन, ओबीसी याच्यासाठी जे एस टी अनुसूचित जमातीचे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सांगतो दादा. त्यांच्यासाठी आपल्याला फक्त दादा दहावी पास वनरक्षकसाठी, दहावी पास, लक्ष द्या ना दादा, दहावी पास वनरक्षकसाठी लक्ष दे, कारण की इथं दादा हा पेनचा प्रॉब्लेम म्हणून समजून घे जरा इथं. मग सर येस, पात्रता आम्हाला कळाले दहावी आणि बारावी लागणार आहे. यस, त्याच्यात पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार दहावी बारावी, बारावीला कुठले सब्जेक्ट लागणार आहेत सर्व सांगणार आहे. सर्वात पहिले जोही नवीन विद्यार्थी असेल त्याला हे सर्वात पहिले गरजेचं कळण्याचं गरजेचं आहे की सर आमची पात्रता आम्हाला समजली की आम्हाला तो हेच I am P होतं की आम्हाला समजून घ्यायचं. सर लेखी परीक्षेचे स्वरूप कसं असेल? यास मागच्या वनरक्षक भरतीने टीसीएस ने एक्झाम घेतलेली आहे, टीसीएस कंपनीने एक्झाम घेतलेली आहे, त्याचं स्वरूप सांगतो. दोन हजार पंचवीसचं बी त्याच पद्धतीने होण्याची दाट शक्यता आहे, शक्यता बोलतोय, लक्ष द्या. मग सर एकशे वीस मार्काचा पेपर होणार. यस, एकशे वीस मार्काचा पेपर होणार. एकशे वीस मार्कामध्ये काय काय असणार आहे सर? तर ती पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न लक्ष दे, पंधरा प्रश्न मराठी, यस एम लिहितो म्हणजे मराठी, यस, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता दादा, हे आपल्याला गणित येत नाही दादा, बुद्धिमत्ता आहे पण गणिताचे काही टॉपिक दोन चार प्रश्न येऊन पण जातात. त्याच्यानंतर पंधरा प्रश्न दादा, पंधरा प्रश्न जीके असणार आहे दादा. जीके जोही कोण नवीन असेल सर्वात पहिले समजून घे दादा, अनुभवाचे बोल दादा, असे कुठलेही काही फेक नाही, अनुभवाचे बोल. आणि सरजी सर्वात मोठा आम्हाला अवघड जाणारा सब्जेक्ट, जो वनरक्षक भरती करणारा विद्यार्थ्याला अवघड जाणारा सब्जेक्ट आहे तो इंग्लिश. इंग्लिशमध्ये खूप प्रॉब्लेम येतोय आमच्या प्रिय मित्रांना. सर्वात पहिले याचे बी डाऊट क्लिअर कळाला का सर? मग सर पंधरा पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंधरा चौक साठ. मग सर प्रश्न तर साठच होता, मार्कच एकशे वीस. यस, एका प्रश्नाला दोन मार्क आहेत. काय? एका प्रश्नाला दोन मार्क, असे साठ प्रश्नांचे एकशे वीस मार्क. यस, हे कळालं असेल का? यस सर जी, आम्हाला हे समजलं. मग सगळ्यात पहिले आपण माझे प्रिय मित्रांनो, तर आपण आता पुढची इव्हेंट समजून घेणार आहोत. पुढची इव्हेंट काय आहे तर कारण की हो, हे ठळक सांगतोय मी डिटेलमध्ये पूर्ण आपल्या चॅनलवरती आजपर्यंत बघून घ्या. वनरक्षक भरती संदर्भात, आपल्या वनरक्षक भरती संदर्भात चारशे पन्नास प्लस व्हिडिओ फक्त वनरक्षक भरती संदर्भात आहे. मग वयोमर्यादा काय असणार आहे सर? ओपनचा जो विद्यार्थी असेल, ओपन लक्ष द्या, ओपनचा विद्यार्थी असेल त्याला अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे. अठरा ते पंचवीस वर्ष ह्या ओपनच्या विद्यार्थ्यासाठी आहे. मग सर ओपनच्या विद्यार्थ्यासाठी अठरा ते पंचवीस, मी ओबीसी आहे, मग ओबीसी मध्ये मोडतो. मग ओबीसी साठी काय सर? ओबीसी साठी तीन वर्ष सूट, ओबीसी साठी तीन वर्ष सूट. यास, मग सर ओबीसी साठी तीन वर्ष सूट, मग आम्ही इतर याच्यामध्ये येतो अनुसूचित जमातीमध्ये, S C S S T असेल आम्ही, यस. मग दादा नो, तुम्हाला पाच वर्ष सूट, यस, पाच वर्ष सूट. ह्या अशा पद्धतीने वयोमर्यादा आहे.
लक्ष दे, मी तुला या दादा जोही कोणी पाहिजे डिटेलमध्ये वाटलं तर आपल्या चॅनलचं सर्च कर, वनरक्षकची भरती सर्च कर, किती व्हिडिओ दिसतात ते पाहून घे. यास हो, कारण का प्रामाणिकपणे काम आहे, दुसरं काहीच नाही. यास वयोमर्यादा पण समजली सरजी, वयोमर्यादा पण समजली सरजी आम्हाला. यस, मग दादा नो आपण पुढच्या पेजला जाऊ बरं, पुढच्या पेजला जाऊ, पुढचं पेज बघू, पुढचं पेज काय आहे. यास, पुढच्या पेजला इव्हेंट खूप I am P आहे. मग मग पुढचे इव्हेंट काय I am P आहे तर सरजी यस सर, ग्राउंड काय असणार हो? वनरक्षक भरती, ही वनरक्षक भरती जशी एका हाताने टाळी वाजत नाही दादा, एका हाताने टाळी वाजत नाही, त्याच पद्धतीने वनरक्षक भरती फक्त पेपर पासून चालत नाही. पेपरला मागच्या वेळेस एकशे अठरा मार्क नाशिकचा टॉपर विद्यार्थी होता, एकशे अठरा मार्क, हो यस, एकशे अठरा मार्क टॉपर होता, एकशे चौदा एकशे सोळा मार्काचे विद्यार्थी होते, नापास झालेले आहेत. का? कारण की फक्त पेपर स्ट्रॉंग होता, ग्राउंड नव्हतं. मग ग्राउंड कशा पद्धती असतं तर दादांनो ग्राउंड पण तुम्हाला थोडं समजून सांगतो. ग्राउंड ऐंशी मार्काला असतं दादांनो, ऐंशी मार्काला ग्राउंड असतं, ऐंशी मार्क ग्राउंड असतात. मग सर ऐंशी मार्क ग्राउंड असतात, मग ऐंशी मुलींना पण किती? यस, ऐंशी मार्कच मुलींना पण. यस, हे मुले असतील, मुलां मुलींना पण ऐंशी आणि मुलींना पण ऐंशी मार्क. यस, मग सर ऐंशी मार्काचे इव्हेंट कसे असतात तो? तर मुलांसाठी पाच किलोमीटर असतो, मुलांसाठी पाच किलोमीटर असते आणि मुलींसाठी तीन किलोमीटर असतं इव्हेंट. मग मुलांसाठी टायमिंग काय असतं सर आउट ऑफचा? तसं सोळा मिनिट असतो दादा, मुलींसाठी बारा मिनिटाचा आउट ऑफ असतो. यस, मग यासाठी मेहनतच लागते, ज्याला घामच गळावं लागतं, कुठलीही शॉर्ट ट्रिक नाही, कुठलीही शॉर्ट ट्रिक नाही ग्राउंडसाठी. यस, याची पूर्ण डिटेल अजून मी तुम्हाला पडते, फक्त भरतीचं नोटिफिकेशन येऊ द्या, याची पूर्ण डिटेल तुम्हाला आपल्या चॅनलवरती देणार, नक्कीच देणार दादा. यस, कोणीही लाईक आणि सबस्क्राईबसाठी काही करू नका, पहिले विश्वास बघा समोरचा व्यक्ती काय टाकतो. हे आपल्या याच्यातले विद्यार्थी आणि असे तुम्हाला भरपूर काही विद्यार्थी आहेत, सत्याला मरण नाही जात सर्वात पहिले. येस, मग सर्वात पहिले सर हे समजलं, सर एकूण जागा किती असणार हो? एकूण जागा, आता हा बी प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना पडतो. पोलीस भरतीला जशा हजारामध्ये जागा असतात, वनरक्षकच्या नाही, वनरक्षकच्या जागा एक अंदाजित सर्वांनी आरटीआय टाकलेला आहे, आपले बरेच युट्यूबचे सहकार्य असतील आणि हे सर्व फक्त राहुल सरने अख्खे युट्यूबचे सहकार्य सहकार्य असतील ते जे म्हणजे माझे बरोबर काम करणारे, या सर्वांचं यासाठी मेहनत लागणारे, सर्वांची मेहनत आणि सर्वांचा एकत्र येऊन मग या जागांवरती असणार आहे. पण एक साधारणतः सोळाशे प्लस जागा या रिक्त आहेत वनरक्षकच्या. यस, आणि पगार सर्वात पहिले सर पगार, यस पगार खूप छान आहे, पगार एकवीस हजार ते एकोणसत्तर हजार पर्यंत पगार आहे. म्हणजे वनरक्षकचा जो विद्यार्थी जॉब करतोय त्याची लाईफस्टाईल मी स्टेटस ठेवला होता, लक्ष द्या, मी स्टेटस ठेवला होता वनरक्षकच्या लाईफस्टाईलमध्ये अख्खा महाराष्ट्र दर्शन होतं, तुम्हाला अख्खे व्याघ्र प्रकल्प दाखवले जातात. व्याघ्र प्रकल्प म्हणजे तुम्हाला जेवढंही वन्यजीव प्राणी काय कशा पद्धतीने प्रॅक्टिकल अभ्यास, असं पुस्तकी अभ्यास नाही, प्रॅक्टिकल त्यांच्या गाड्या आहेत, तुम्हाला घेऊन जातात फिरायला.
यस, मग अशा पद्धतीने तुम्हाला कळेल असेल. अजून मी डिटेलमध्ये देणार आहे. मग आता वनसेवक बद्दल बोलू तर दादांनो, जोही माझा प्रिय मित्र आतापर्यंत व्हिडिओ पाहत होता, यस दादा तुझ्यासाठी नक्की वनसेवकच्या जागेबद्दल भरपूर जण आता आग्रही आहेत, भरपूर युट्यूब चॅनलला व्हिडिओ चालू आहेत आणि आपण हे आता सध्या इथे सर्व मिळून प्रयत्न करणार आहोत. सर्वात पहिले लक्ष द्या, जोही कोणी माझा युट्यूबर किंवा कोणी विद्यार्थी असेल, फक्त राहुल सर मीच भारी, मीपणा हा आयुष्यात करायचा नाही, कारण की जो व्यक्ती मीपणा करेल तो कधीच पुढे जाणार नाही. आपण सर्व, तुम्ही मी सर्व, मग आपण सर्व मिळून या भरतीसाठी प्रयत्न करणार आहोत आणि तुम्ही त्या मला सपोर्ट करणार आहे. आता जिथं जिथं मला तुमची गरज भासेल तिथं तुम्ही मला सपोर्ट करायचा आहे आणि मी माझे प्रयत्न नक्की जेवढे होतील माझ्याकडनं करेल. कारण की का मी प्रत्येक व्हिडिओचं मी हे केलं ते केलं सांगू शकत नाही, जे इंटरनल काही प्रयत्न चालू आहेत आणि भरपूर आपल्याकडे असेल, भरपूर काही विद्यार्थी पण आहेत की ते प्रयत्न करतायत, मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललोय. आणि सर्वात पहिले आम्ही सर्वात अजून परत चालू झाली चळवळ आणि ही चळवळ आपण चालवणार आहोत आणि तुम्ही सर्वांचे मला सपोर्ट पाहिजे. आणि जोही कोण नवीन विद्यार्थी असेल दादा अजून काय प्रश्न तुला डाऊट आले कमेंट कर, यास कमेंट कर. कमेंट केल्यावर काय कळेल की माझे जो बी नवीन व्हिडिओ पाहत असेल त्याला काय डाऊट पडतायत, कारण की कसं असतंय हे सिंगल संभाषण आहे. तुझे डाऊट नक्कीच सांग, कशा पद्धतीने काय, तुला नक्कीच त्याची माहिती परत पुढच्या व्हिडिओमध्ये देईल दादा. आणि जे कोणी असेल वनरक्षक, आता गणेश नाईक साहेब आत्ताच बसलेले आहेत वनमंत्री, त्यांना थोडा वेळ देऊ आपण एक पाच दहा दिवसाचा, नंतर आपलं निवेदनचं काम चालू करू, त्यांना भेटू आणि आपण आपल्या भरतीचे निवेदन देऊ आणि आपल्या भरती लवकर येण्याचा प्रयत्न त्यांना सांगू की सर आम्ही खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी तुमची वाट बघतोय. वयोमर्यादाबद्दल बी सर्व मुद्दे आपण त्यांच्या मांडणार आहे. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा. चुकीचं बोलण्यापेक्षा पॉझिटिव्ह कमेंट करा, म्हणजे तुमच्या चुकीच्या बोलण्यामुळे काय, जर दहा विद्यार्थी पॉझिटिव्ह कमेंट करत असतील, दोन विद्यार्थी चुकीचं बोलत असतील, त्या दोन विद्यार्थ्यांमुळे दहा विद्या आठ विद्यार्थ्यांच्याकडे कमेंट लक्ष दिलं जात नाही. म्हणून का कुठल्याही गोष्टीला पॉझिटिव्ह, आणि प्रत्येक माणूस सारखा नाहीये. मी तुला आधीच बोलतो ना, लगेच लाईक आणि सबस्क्राईब करू नको, तू माहिती कर, व्यवस्थित बघ चॅनलवरती, अरे हा इथे कधी सत्यता आहे का, मग तू कर ना पुढच्या प्रोसिजर. तुला कोण सांगते लाईक आणि सबस्क्राईब कर, नाही ना, माझ्यात दम आहे ना, मी तुझ्यासाठी मी काम करेल ना चांगलं, माझे चांगले कर्म ठेवेल, तू आपाप करशील, मी तुझ्यासाठी धावपळ केली, तुला आपाप लाईक आणि सबस्क्राईब करायची तुझी इच्छा असेल. यस, आणि जे पण माझे जुने विद्यार्थी आहेत, खूप कमी कालावधीत साठ हजार प्लस फॉलोअर्स, सबस्क्रायबर म्हणणं का तो म्हणावा लागतो शब्द नाही, पण हे साठ हजार प्लस जे माझा परिवार आहे आणि मी तुमच्यासाठी सदैव प्रयत्न करत असेल दादा. परत सांगतो, काही चुकलं असेल तर माफ करा आणि कमेंट करा दादांनो काय डाऊट आहे तुम्हाला. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.